नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय गावठी गवारीची भाजी मालवणी पद्धतीने. तर बघा, इथे मी गवार छानपैकी मोडून घेतली आहे आणि त्यानंतर तिला व्यवस्थित धुतली. थोडा कचरा होता म्हणजे भाजीच्या पानांचा वगैरे तो तो व्यवस्थित असा गाळणीत टाकून काढून घेतला. आणि जेव्हा मी ही गवार मोडत होते ना तेव्हा थोडीशी हाताला माझ्या खाज जाणवत होती, बोटांना वगैरे. तर मग मी त्याला गरम पाण्यात त्या गवारीला टाकलं आणि व्यवस्थित एक उकळी येऊ दिली आणि ते पाणी काढून टाकलं. आता आपण फोडणी तयार केली आहे. फोडणीसाठी बघा, कढईत मी तेल टाकलं आणि त्याच्यात थोडासा लसूण टाकला मी, तुम्हाला पाहिजे असेल तर टाका. कांदा आणि टोमॅटो छान परतून घेतला थोडा वेळ आणि त्यानंतर मीठ आणि घरचा मसाला टाकला आहे मालवणी. आणि असंच लाईट म्हणून मी थोडीशी हळद आणि थोडासा धना आणि जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे. माझ्या मसाल्यात टाकायची काही गरज नाही, पण मी थोडासा असा टाकला आहे त्याच्यामध्ये एक फ्लेवर आणि एक स्मेलसाठी. तर आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात व्यवस्थित ढवळून घेतल्यावर गवार ओतली आहे आणि थोडासा बटाटा टाकला आहे. तर बटाट्याच्या ऐवजी जर आपण चणे टाकले असते ना तरीसुद्धा गवारीत खूप छान मॅच होतात आणि चवीला तर खूपच छान लागतात. बऱ्याच वेळा मी ग गवारीत चणेच टाकते, पण काल शनिवार होता म्हणून मी बटाटा टाकला आहे. आणि ह्याच्यात जर आमचं घरचं वाटण टाकलं तरीसुद्धा खूप छान लागतं, पण मी आज घरचं वाटण टाकणार नाही आहे. तर भाजी शिजण्यासाठी असं वरती पाणी ठेवायचं आणि लागलं तर हे वरचं पाणी थोडं थोडं टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा, आणि इथे असं छानपैकी मी थोडं थोडं दोन तीन वेळा ढवळून घेतलंय, खोलून लागलं तर वरचं पाणी टाकलंय आणि इथे आपली भाजी तयार झाली आहे. तर कोकण म्हटल्यावर मी खोबरं वापरलंय आणि भरपूर वापरतो, यावेळेस मी थोडंच वापरलंय. तर इथे अशी आपली गावठी गवारीची मालवणी पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. आता आपण बाउलमध्ये घेऊया. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथे अशी आपली भाजी तयार झाली आहे. कमेंट खूप साऱ्या करा आणि सांगा अजून काही चेंज करायला पाहिजे तर. धन्यवाद.